सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून जिल्ह्याच्या जनतेशी बोलावं संवाद साधावा या दृष्टिकोनातून बोलवलेली आहे आज आपल्या देशामध्ये जी काही परिस्थिती आपण ऐकत आहोत वाचत आहोत त्या बाबतीमध्ये सर्वात प्रथम तर आपल्या सैन्याचा नवदल असेल किंवा सगळे सैन्याचा सिंधुदुर्गची जनता म्हणून आपण सगळेजण त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे त्यांच्याबद्दल अभिमान वाटला पाहिजे की ज्या पद्धतीने आज आपल्या भारत देशाचा भारत देशाची मान आणि अभिमान राखण्याचं काम आपले तिन्ही सैन्याचे सैनिक आपल्या आपल्या ताकदीप्रमाणे जे करत आहेत त्या बाबतीमध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो आणि माझ्या जिल्ह्याच्या जनतेला आवाहन करेन की केंद्र सरकारकडून जे जे आवाहन आपल्या सगळ्यांना केल्या जात आहेत मॉकड्रील असो किंवा अन्य जे आव्हान आहेत जे अधिकृत मार्गाने आपल्याकडे येत असतील सरकारच्या माध्यमातून जे काही येत असतील त्या प्रत्येक गोष्टीच पालन हे नागरिक म्हणून आपण सगळ्या जणांनी करायला हवं हो। मॉक मॉकड्रिल मध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासनाने आपल्याला मार्गदर्शन केलं काही नागरिक के त्याच्यामध्ये सहभागी झाले त्याच पद्धतीने जे जे पण आदेश जे पण संदेश आपल्याला आपल्या केंद्र सरकारकडून येतील ते सगळे पाळण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आहे ते आपण प्रत्येकाने पाळावेत आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने आपला देश अतिरेक्यांच्या विरोधात जिहाद्यांच्या विरोधात जो लढा देतो आहे ज्या अतिरेक्यांनी आपल्या निष्पाक आपल्या पर्यटनाच्या पर्यटन करण्यासाठी गेलेल्या नागरिकांना मारलं आणि ह्या अतिरेक्यांच्या विरोधात आपण वर्षानुवर्ष पाकिस्तानला आपण आव्हान देतोय वारंवार सांगितलेलं आहे आपण की आपल्या देशामध्ये अतिरेक्यांना तुम्ही पोसू नका त्यांना दूध पाजू नका पण तरीही त्याच्यामध्ये काय फरक पडताना आपला दिसला नव्हता पण आज नरेंद्र मोदीजींच्या सरकारने ज्या पद्धतीने या अतिरेक्यांच्या विरोधात एक मोहीम उघडलेली आहे आपण सगळेजण वारंवार ऐकत ऐकतो आहे अधिकृत पद्धतीने सैन्याची ब्रीफिंग आपल्याला होते आहे आणि तिकडून मिळालेली जी काय माहितीच्या अनुसार बहुतेक मोठ्या प्रमाणामध्ये अतिरेक्यांवर हल्ला करण्याचं काम आपल्या सैन्याकडून होत आहे या निमित्ताने नागरिक म्हणून आपण आपल्या सैन्याचं मनोबल कसं वाढू शकतो त्यासाठी जास्त जास्त प्रयत्न आपण सगळ्यांनी करायला हवे मग सोशल मीडिया असो किंवा जे जे माध्यम तुमच्या हातात असतील त्या सगळ्याच्या माध्यमातून आपण आपल्या सैन्याच्या बरोबर वाढवलं पाहिजे त्याला ताकद दिली पाहिजे कुठेही त्यांच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल अशी कुठलीही बाब आपल्या माध्यमातून होऊ नये ह्याची काळजी आपल्या आपण सगळे नागरिक म्हणून आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे मोठ्या प्रमाणामध्ये कोणी अगर रक्तदान शिबिरचं आयोजन केलं असेल तर त्याच्यामध्ये नागरिकांनी सहभाग घेतला पाहिजे उद्या देशामध्ये अगर कुठलीही परिस्थिती निर्माण झाली तर रक्तदान शिबिरमध्ये सहभागी होऊन आपण ही त्याच्यामध्ये आपलं योगदान कसं देऊ शकतो या बाबतीमध्ये नागरिकांनी आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न केले पाहिजे कायद्याच्या चौकटीत राहून कोणा आणि नियमाचे पालन करून कोणाला अगर तिरंग्याचे काही रॅली काढायची असतील तिरंग्याचे काही कार्यक्रम ठेवायचे असतील नियमात राहू तर जिल्हा प्रशासन म्हणून निश्चित पद्धतीने प्रोत्साहन दिलं जाईल आज आपल्या देशामध्ये एक भारतीय म्हणून आपल्याला अभिमान वाटण्यासारखं का कार्य आपलं सैन्य करताय म्हणून आपण सगळे सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने त्यांचं मनोधैर्य वाढवण्याचं काम शब्दापलीकडे जाऊन कृतीतून करावं असा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या जनतेला करीन मला विश्वास आहे सिंधुदुर्गची जनता आमच्या केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला त्याचबरोबर आमच्या जिल्हा प्रशासनाला नेहमी जशी सहकार्य करते तसंच ह्याही वेळी सहकार्य आपण सगळेजण कराल अपेक्षा आणि विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करू किनारपट्टीवर किनारपट्टीच्या बाबतीमध्ये काही नोटिफिकेशन केंद्र सरकारकडून आलेले आहेत त्या बाबतीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी बैठका पण मंत्रालय स्तरावर मुंबई स्तरावर घेतलेल्या आहेत मत्स्य खात्याच्या आणि बंदर खात्याचा मंत्री म्हणून मी आपल्या मच्छीमार बांधवांना पण आवाहन करीन की केंद्र आणि राज्य सरकारकडून जी काही नियमावली आलेली आहे त्याची आपण तंतोतंत आपण सगळ्या जणांनी पालन करावं कोणीही उत्साह दाखवू नये शेवटी आपल्या नेमीनी नौदलांनी काही नियम पाळून दिलेले आहेत या परिस्थितीमध्ये ते सगळे नियम पाळण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे मी जिल्हा माहिती कार्यालयाला पण माझ्याकडून मी कळवलेलं आहे की जे काही नोटिफिकेशन आलेले आहेत त्याची मच्छी संदर्भात त्याची जास्त जास्त माहिती आपल्या माध्यमातून म्हणजे आमच्या पत्रकार मित्रांच्या माध्यमातून मच्छीमारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही लोक करणार आहोत कोणाला कुठले हे प्रश्न असतील किंवा माहिती अपूर्वी मलाही संपर्क केला तर मीही देऊ शकतो आमचे काही आमचे मच, मत्स्य खात्याचे सह आयुक्त आहेत आमचे कर्मचारी आहेत तेही मच्छीमार समाजाकडे आलेली माहिती पोचवण्याची जबाबदारी त्यांची असेल तेही आपलं काम चोख पद्धतीने कर करतील एवढी काळजी खात्याचा मंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने घेईन पण एकत्रित ह्या पूर्ण परिस्थितीमध्ये जिल्ह्याच्या जनतेनी सैन्याचं मनोबल वाढवणं आणि दुसरं सरकारनी ज्या ज्या पद्धतीने आपल्याला काही निर्देश दिले असतील त्याचं पालन करावं समाजाच्या विविध घटकांना रक्तदान शिबिर असो किंवा अन्य काही गोष्टीच्या माध्यमातून मदतीची भूमिका आणि सकारात्मक पद्धतीने या सगळ्या आवाहन या निमित्ताने मी करेल दुसरं म्हणजे अकरा तारखेला म्हणजे परवा बहुचर्चित असलेला आपल्या राजकोट वरच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही पुत्र आहे त्याचं पूजन करण्यासाठी त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी उपमुख्यमंत्री आदरणीय अजित दादा अजित पवार जी आमचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले काही आणि आज, अजूनही काही मान्यवर पूजन करण्यासाठी दर्शन घेण्यासाठी घेण्यासाठी अकरा तारीख सकाळी साडेबाराला आपल्या जिल्ह्यामध्ये मालवणच्या परिसरामध्ये उतरतील आणि राजकोटकडे राजकोटच्या दिशेने गेल्यानंतर तिथे पूजन करतील दर्शन घेतील तिथे हे आरती पण होईल आणि दर्शन घेतल्यानंतर मग करंजाच्या गौशाळेच्या इथे राणे साहेबांच्या कार्यक्रमाकडे त्या दिशेने ते जातील आज ज्या पद्धतीने काही म्हणजे काही महिने अगोदर पुतळा पडण्याची जी काही घटना झाली जो एक काळा ठपका आपल्या एकंदरीत जिल्ह्याच्या त्या घटनेमुळे आपल्याला आपल्यावर लागला होता आज आदरणीय सुतारजी पण पाहणी दौऱ्याच्या निमित्ताने तिथे आले होते आणि आज एकंदरीत त्या पुतळ्याकडे पाहिल्यानंतर वर्षान वर्ष आणि पिढ्यान पिढी तो पुतळा तिथे आपल्याला पाहायला मिळेल आणि आपल्या सगळ्या जणांना अभिमान वाटेल असा असं काम आदरणीय सुतारजीनी केलेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली त्यांचं सरकार महायुतीचं आमच्या बसल्या बसल्या पहिल्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाच्या मध्ये हा पुतळ्याचा उल्लेख होता आणि त्याच दृष्टिकोनातून पीडब्ल्यूडी खात्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली परत एकदा तो पुतळा त्या ताकदीने आणि जगाला हेवा वाटेल असा परत एकदा तो पुतळा उभा करून दाखवलेला आहे यामध्ये आदरणीय अजितदादाचं आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा पण मोठ्या प्रमाणामध्ये मार्गदर्शन आम्हाला लाभलं परवा पुतळ्याचं पूजन झाल्यानंतर त्याच्या आजूबाजूचा परिसर आणि दीपक केसरकरजींच्या मार्गदर्शनाखाली जे काही शिवसृष्टीचा जो काय एकंदरीत प्रकल्प तिथे होणार आहे त्या बाबतीमध्ये जाग्या जागा घे गे, विकत घेण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि मग कुत्र्याच्या परिसरात एकत्रित सुशोभीकरण झाल्यानंतर बाजूला शिवसृष्टीत उभारण्याचं पण काम आमचं महायुतीचं सरकार निश्चित पद्धतीने नि करेल हा विश्वास या निमित्ताने मी आपल्या सगळ्या जणांना देतो धन्यवाद काय प्रश्न असतील सध्या नौदल कोस्टगार्ड आणि बुदल असे तीन स्तरीय सुरक्षा यंत्रणा आपल्या दिला तिनं नाही लक्षात घ्या मी काही आठवड्या अगोदर मी बंदर खात्याचा मंत्री म्हणून मी ही बैठक घेतलेली होती मंत्री म्हणून मुख्यमंत्रीवर पण बैठक झालेली आहे आणि मग नौदल असेल किंवा अन्य हे सगळे जे केंद्र पातळीवरचे के जे आमची आपली सुरक्षा दृष्टिकोनातून हे महत्वाचे जे आहे ते प्रत्येकाचं आज फार बारकाईने लक्ष आपल्या किनारपट्टीवर आहे छोट्यातील छोटी घटना या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवलं जात आहे नागरिकांनी फक्त या सगळ्या बाबतीवर सहकार्य करावं नागरिकांनी त्यांचं मनोबल वाढवावं एवढीच त्यांची साधी अपेक्षा आहे बाकी ज्या पद्धतीने आज आपलं सैन्य असेल किंवा हवाई दल असेल सगळ्या बाबतीमध्ये एअरफोर्स आर्मी नेवी ज्या पद्धतीने आज तुम्ही ऐकता ऐकत असाल ज्या पद्धतीने आज आपल्यासाठी आपल्या भारताचा किल्ला किंवा झंडा उंच करण्याचं काम जे करतायत मला वाटतं नागरिक म्हणून आपण निश्चिंत राहायला पाहिजे ते आपला आपली सुरक्षा करण्याच्या दृष्टिकोनातून हे तिन्ही आपले दल सक्षम आहेत आणि प्रत्येक गोष्टीवर बारकाई लक्ष ठेवून

मग आय जी कोकण जी असतील डी पी पोर्ट असतील आणि जे जे आमचे मग त्याच्यामध्ये फिशरीज कमिशनर असो एम एम बीचे चे सी ओ असो सगळ्या जणांची एकत्र आम्ही लोकांनी बैठक घेतली आणि किनारपट्टीवर होणारी प्रत्येक हालचाल बंदरेच्या निश्च, दृष्टिकोनातून निश्च, होणारी प्रत्येक हालचाल त्याच्यामध्ये प्रत्येकाचं आयडी चेक करणं प्रत्येकाचे आधार कार्ड चेक करणं त्याच्यामध्ये कोण पाकिस्तानी बांगलादेशी कोण आहेत का ह्याही ह्याची मोहीम आम्ही आमच्या माध्यमातून राबवली आणि प्रत्येक गोष्टीवर आमचं फार बारकाईनी लक्ष आहे आम्ही आम्हाला माहिती आहे की बाबा आमचे समुद्र तसा सेन्सिटीव्ह भाग असतो तो आणि आपल्याकडे किनारपट्टीचा भाग मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे प्रत्येक बाबतीमध्ये आमचं लक्ष आहे उद्या पण एम एम बीच्या अधिकाऱ्यांबरोबर माझी बैठक उद्या ओरसला लागलेली आहे म्हणून प्रत्येक गोष्टीवर बारखानी लक्ष आहे एवढा विश्वास मी जनतेला

मला वाटतंय की पुढच्या आठवड्यातच तो विषय क्लिअर होईल आणि एकदा ती जागा आम्ही संपादन केल्यानंतर अमित कामत जे दीपक केसरकरांबरोबर काम करत त्यांनी शिवसृष्टीचं एकंदरीत प्लॅन तयार केलेला आहे एकदा ते गोष्टी झाल्यानंतर शिवसृष्टीचं पण काम होईल त्याचबरोबर त्या पुतळ्याच्या आजूबाजूचं सुशोभीकरण करावं अशी मागणी आमदार निलेश राणे साहेबांनी आमच्याकडे केलेली आहे त्याच्यातून डीपीडीसी मधून मग त्या सीसीटीव्ही कॅमेरा असो सुशोभीकरण असो त्या सगळ्यांसाठी निधी जो पाहिजे <coughs> तो आम्ही जिल्हा नियोजन करून उपलब्ध करून देत शंभर कोटी शिवसृष्टी शंभर कोटी त्या पुतळ्याच्या आजूबाजूला जे सुशोभीकरण लागेल त्याला वेगळं निधी गंभीर ऑन रेकॉर्ड सुद्धा ते मुस्लिम महिलांनी आपल्या देशात लग्न सिंधुगत आपल्या मुस्लिम महिलांनी आपल्या लोकांशी लग्न केली आपल्या सिंधुदुर्गात त्या बाबतीमध्ये धोरण केंद्र सरकार निश्चित करणार आहे अशा परिस्थितीमध्ये काय करावं एकदाच त्या धोरणाच्या संदर्भात आम्हाला स्पष्टता आली आपल्याकडे तसं असं काय आदळलेलं नाही पण आमचं फार बारकाईनी लक्ष असं उदाहरण धोडामार्ग मध्ये मदरसामध्ये काही तलवारी सापडल्या तसं आपल्या जिल्ह्यामध्ये चालू असलेले जे मदरसे आहेत त्याच्यावर आमच्या सगळ्यांचं फार बारीक लक्ष आहे मग एका एक सापडलं म्हणजे तशा काही गोष्टी अन्य मदरस्यांमध्ये चालू आहेत का मग त्या माहिती करण्याच्या दृष्टिकोनातून लांबलं तर सर्च ऑपरेशन घेण्यासाठी आमची तयारी आहे आणि त्या दिशेने चालणं आमचं काम आहे म्हणून येणाऱ्या दिवसांमध्ये त्याही बाबतीमध्ये कारवाई होईल त्याचा मदरसांचा वापर हा शिक्षणासाठी केला पाहिजे असं हो। सांगितलं जातं पण तिथे जगात तलवारी भेटत असतील काही पिंगोळीमध्ये एक मदरसा आहे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरचे बाहेरची फंडिंग होते अशी आहे आमच्या कानावर अशी माहिती आलेली आहे तर त्याही गोष्टीची माहिती आम्ही गोळा करतोय की बाबा असे हे मदरसे आहेत मदरसे शिक्षणासाठी आहेत आता कुठल्या शाळेमध्ये तलवारी ठेवल्या असतात हो काही जिलेटीचे पण आहेत असे पहिले माहिती होती पण नंतर ती कन्फर्म झाली नाही मदरशांचा वापर अगर तलवार ठेवण्यात आणि ठेवलं असतील तर ह्यापेक्षा त्यांचा ते वापर खरंच शिक्षणाचे करू शकतो का मदरसे बंद करून त्या बाबतीमध्ये विचार करू. या महिन्यामध्ये पर्यटनासाठी मोठ्या संख्येने पर्यटक जे आहेत ते सिंधुदुर्गात दाखल होतात आणि सध्या स्थितीला जर गोव्याची परिस्थिती पाहिजे तर गोव्यामध्ये पर्यटकांचा ओघ जो आहे तो कमी झालेला आहे मात्र जर आंतरराष्ट्रीय पातळीवर बघितलं तर तिथे हॉटेल्स बुकिंग जे केलेली होती ते देखील कॅन्सल केलेली आहे हा तिथल्या गोव्याच्या लोकांना मग त्याच्यामुळे आता आपल्याकडे जे पर्यटक येते म्हणजे गोव्याच्या तुलनेत आपल्याकडे पण पर्यटक असतात त्याच्यामुळे हो आपल्याकडे काही सूचना आपण दिलेल्या हॉटेल मालकांची मीटिंग मी पुढच्या आठवड्यातच बोलवलेली आहे माझं म्हणणं आहे की ह्या पार्श्वभूमीवर हॉटेल मालकांनी सकारात्मक पद्धतीने आपली तयारी करून ठेवावी उदाहरण आपल्याकडे आता बघा प्रत्येक बाजारपेठ असं फुललेलं आहे प्रत्येक बीचवर आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे त्याच्यावर हॉटेल मालकांनी आपल्या आपल्या पद्धतीने वायफायचा म्हणजे उपलब्धता असो स्वच्छता असो आणि जेणेकरून पर्यटक आपल्याकडे वाढावे म्हणजे आपल्याकडे उलाढाल वाढते आर्थिक उलाढाल वाढते त्या दृष्टीकोनातून हॉटेल मालकांनी सकारात्मक पद्धतीने ह्या गोष्टीकडे पाहावं हो, आणि त्यांना सरकार म्हणून आम्ही काय मार्गदर्शन किंवा काय मदत मिळू देऊ हो। शकतो पर्यटन खातं म्हणून काय मदत देऊ शकतो यासाठी आम्ही तयार आहोत सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून काही सूचना दिल्या गेल्या आणि त्याचबरोबर मच्छीमार मच्छीमारीच्या था संदर्भात काही सूचना दिल्या गेल्या किनारपट्टीवर असलेली सुरक्षता आणि एकंदरीत केंद्राकडून जे काही काही नोटिफिकेशन आलेले आहे काही मार्गदर्शन आलेले आहे त्याची शंभर टक्के अंमलबजावणी हे सगळ्याच डिपार्टमेंटच्या लोकांनी करावं सतर्क राहावं आणि एकंदरीत वातावरण कसा का, का, आहे काय आहे त्याचा आढावा आजरणी मुख्यमंत्र्यांनी घेतलेला तर खर काय करतो एकंदरीत त्या बाबतीमध्ये एकंदरीत साठ्याची उपलब्धता असो म्हणजे आपल्या विशेषतः खताची उपलब्धता असो औषधांची उपलब्धता असो म्हणजे प्रत्येक म्हणजे आंबा काजू भात सुपारी नारळ या सगळ्या बाबतीची गेल्या वर्षीची स्थिती आणि या वर्षाची स्थिती काही प्रयोगशील शेतकऱ्यांच्या माध्यमातून आता उदाहरण निसर्ग आपल्या हातात राहिलेला नाही अवकाळी पाऊस असो थंडी असो ह्याचं प्रमाण काय आपल्या हातात राहिलेलं नाही म्हणून त्या दृष्टीकोन जिल्हा म्हणून आम्ही अजून ह्याचा टेक्नॉलॉजीचा वापर एआयचा वापर त्या क्षेत्रामध्ये कसा आपण आणू शकतो एक दुसरा खताच्या बाबतीमध्ये अन्य गोष्टीच्या बाबतीमध्ये आपण सरकार म्हणून आम्ही काय मदत करू शकतो मंत्रालय स्तरावर त्यांना काय मदत हवी असेल हे सगळ्या बाबतीमध्ये आमची चर्चा आणि तयारी झालेली आहे ते काय करणार आहे कृषी खातं म्हणून नोटिफिकेशन म्हणजे हे काढणार प्रचलित काढणार आहे ते तुम्हाला अधिकृत पद्धतीने मिळेल पालकमंत्र्यांच्या अध्यक्षेखाली झालेल्या बैठकीचे काही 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 सूचना दिल्या गेल्या त्या अधिकृत पद्धतीने आपल्याकडे प्रचलित काही प्रयोग करू शकतो का उदाहरण आपल्या इकडे धोडामार्ग मध्ये स्ट्रॉबेरी रबर प्लांटेशन होत आहे पायनॅपल असो हा आवकाडो चा डिमांड फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे <coughs> भाताची एक जापनीज भात आणि काळा भात ह्याचे काही प्रयोग आपण आपल्या जिल्ह्यामध्ये करू शकतो का जे जे जातीचे भात अन्य जिल्ह्यांमध्ये त्याची जास्त डिमांड आहे साताऱ्यामध्ये सगळ्यात मोठी एक जायचं तर माझं म्हणणं की तसे काही प्रयोग आपल्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपण करू शकतो का त्याला प्रोत्साहन देऊ शकतो का आपल्या उकडा भात जो आहे तो बाहेरच्या जिल्ह्यामध्ये तसं तिकडे काही चांगलं होतं ते आपण घेतोय आपण काय चांगलं घेतो ते तिथे पाठवू शकतो का आपल्या इकडे आंबाचं उत्पादन तसं कमी झालेलं आहे यावर्षी निसर्गाच्या एकंदर त्याच्यामुळे तर त्या बाबतीमध्ये काही उपाययोजना आम्ही लोकांनी चर्चा केल्या मुख्यमंत्र्यांनी आढावा सुरक्षा यंत्रणेच्या मॉक मॉकड्रील करा आणि तसेच वॉररूम स्थापन करा असं देखील सांगितलंय त्याच्यासाठी सुरुवातीला मध्ये नागरिकांनी जास्तीत जास्त सहकार्य करावं सहभाग घ्यावा सकारात्मक पद्धतीने आपल्या सैन्याचा मनोबल वाढावं हो। तो धागा मी पण त्याच दिशेने बोललो ना सुरुवातीला पुन्हा ते निर्दर्शी येतील तेव्हा माझं म्हणणं आहे की जे पण आदेश आपल्याला किंवा जे काय माहिती प्रशासनाच्या पातळीवरून जिल्हा प्रशासनाच्या पातळीवरून आपल्याकडून येतील नागरिकांनी त्याच्यामध्ये सकारात्मक पद्धतीने सहभागी व्हावं हो। त्याच्यामुळे सैन्याचं पण मनोबल वाढतं ना ठीक आहे अजून काही नसेल तसं दोन तीन दिवस तशा आपले धावपळे आणि ताज्या बातम्यांसाठी कोकण एक्सप्रेस डिज्युअल न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्वाचं म्हणजे विसरू नका